नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही बघा सोयाबीन आपली एकदम जबरदस्त आलेली आहे. आता शेंगा भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि पन्नास टक्के शेंगा भरलेल्यासुद्धा आहे. एक नंबर व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, जबरदस्त. यामध्ये शेंगासुद्धा चांगल्या लागलेल्या आहेत. तीनच स्प्रे झालेले आहेत. एकदम जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, एक नंबर व्हेरायटी आहे Ruchi एक हजार एक. जास्त काही रोग नाही, राई नाही आणि एक नंबर जबरदस्त व्हेरायटी आलेली आहे. तुम्ही वापरून बघू शकता, एकदम जबरदस्त. आणि शेंगा काही पाहायचं काम नाही. बघा शेतकरी मित्रांनो, एकदम खतरनाक व्हेरायटी आलेली आहे. तुमच्या शेतामध्ये तुम्ही लावून बघा एक तरी वर्ष, एक तरी बॅग तुम्ही वापरून बघू शकता. हे बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे. चिब्बड भागेमध्ये ज्याची ज्यांची शेती चिब्बड आहे, अति चिब्बड आहे, त्यांनी ही व्हेरायटी लावू शकता. एकदम जबरदस्त येते आणि मोजॅकचा जास्त येलो मोजॅक हा रोग कमी प्रमाणावर आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त व्हेरायटी. तीनच फवारण्या झालेल्या आहेत. आखरीची फवारणी काही आपण केलेली नाही, याला ना दाणे भरण्याची साठी केली आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी व्हेरायटी आहे. शेंगात शेंगा लागलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो बघा.